Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा. नमस्कार, मी अक्षय वर्दे, परिवर्तन न्यूजमध्ये तुमचं स्वागत करतो. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे आणि अशातच अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना अमरावती लोकसभा मतदारसंघाचा नेमका कौल काय आहे, अमरावती मतदारसंघाचा विजय हा नेमका कशावर आधारित असला पाहिजे, याच विषयावर माझ्यासाठी माझ्यासोबत बोलण्याकरिता अ, माजी शिक्षण अधिकारी नानासाहेब रवराळे आहेत. अ, सर, परिवर्तन न्यूजमध्ये तुमचं स्वागत.
सर्वप्रथम आपल्याला डॉक्टर balasaheb ambedkar यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज रिंगणात आहेत, पण अमरावती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कशावर आधारित असली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर अमरावती लो लोकसभा मतदारसंघ हा पुऱ्या भारतात सध्या टॉपमध्ये आहे. कारण का इथली निवडणूक हे धनाढ्य वर्सेस एक सर्वसामान्य उमेदवार जे आहेत बळवंत वानखडे यांच्यामध्ये यांची ही टसल आहे. देशाला हुकुमशहापासून वाचवण्यासाठी ही जी सध्या महाविकास आघाडीची लढाई सुरू आहे, याच्यात महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश आहे, यश दिसते. त्याचप्रमाणे अमरावती लोकसभा मतदारसंघामधली जी परिस्थिती आहे ती आतापर्यंतचा जो कौल बघितला तो महाविकास आघाडीचे एक अभ्यासू उमेदवार, मितभाषी उमेदवार, म्हणजे अवादातीत उमेदवार, का ज्यांच्यात कोणताही वाद नाही, पाच वर्षात त्यांचा कोणाशी वाद नाही, काही नाही, सर्वांशी प्रेमळ वागणारे असे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय बळवंत वानखडे हे विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे यांची. आता सव्वीस तारखेला मतदान आहे, आतापासूनच त्यांच्या विजयाच्या विजयाचे फटाके फोडणं फोडणं चालू आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ती सीट मोठ्या फरकाने निवडून येईल अशी इथल्या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराची इच्छा आहे लोकांची.
सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शैक्षणिक प्रश्न उपस्थित, पाण्याचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. नेमकं बळवंत वानखडे हे प्रश्न सोडू शकतील का?
आता जे सत्ता सध्याचे जे खासदार आहेत त्या सत्ताधारी पक्षातील आहेत, पण गेली पाच वर्ष या मतदारसंघात मेळघाट असो, अचलपूर असो, दर्यापूर, अमरावती विविध ठिकाणी पाणी टंचाई आहे. बेरोजगारी तर इतकी सुमार आहे का विद्यार्थी किंवा बेरोजगार विद्यार्थी, मजुरी, अनेक प्रश्न मजुरांपुढे आहेत, बेरोजगारापुढे आहेत. पाणी टंचाई आहे, शेतीला भाव, मालाला भाव नाही, कापूस बेभाव चालू आहे, सोयाबीन सात आठ हजाराचं साडेचार पाच हजाराला, शेतमजुरी शेतकरी देशोधडीला लागले आहेत या जिल्ह्यातील. अशा परिस्थितीत एक संमिश्र सरकार असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण महाविकास आघाडीला सर्व लोकांनी किंवा मतदारांनी मतदान करावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे आणि विनंती राहील.
अ, बाबासाहेबाचे नातू आनंदराज आंबेडकर पण या रिंगणात आहेत, त्यांचा कुठेतरी फटका हा अ, बळवंत वानखडेला बसू शकतो का?
नाही, बाबा डॉक्टर बाबासाहेब यांचे नातू आनंदराज आंबेडकर उभे आहेत. हे प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपला उभं राहण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे. ते उभे राहतील, त्यांच्या मागे त्यांच्या जे वंचित आणि त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे मतदार जातील याबद्दल वाद नाही, पण जे समजदार मतदार आहेत का जे विकासाच्या दृष्टिकोनातून जे विचार करतील ते उमेदवार आणि एकाधिकारशाहीपासून एकाधिकारशाहीपासून उच्चाटन होण्यासाठी जे काही लोक हे बळवंत वानखडेला म्हणजे सर्वच लोक जवळजवळ बळवंत वानखडेला प्रिपेअर करतील, त्यांना प्राधान्य देतील आणि त्यांना मतदान करतील.
अमरावती
त्यामुळं त्यामुळं आनंदराज आंबेडकर यांचा काही प्रभाव पडणार नाही.
पण त्यांची गेल्या काही दिवसांपूर्वी एक व- वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकरांची अमरावतीमध्ये मोठी सभा झाली होती, त्यांचा पण मोठा वोट बँक इथं आहे.
बरोबर आहे. सभेला अमरावतीमध्ये जी सभा झाली, मला I think so वीस जानेवारी दोन हजार चोवीसला ती सभा अमरावती जिल्ह्यापुरती नव्हती किंवा अमरावती विधान लोकसभेच्या यांची नव्हती. त्या सभेसाठी इतर जिल्ह्यातील बुलढाणा, वाशिम काय ज्या ठिकाणी अकोला बाळासाहेबांचं वर्चस्व आहे त्या ठिकाणची पब्लिक होती. दहा टक्के पब्लिक अमरावती विभागातली होती हे मान्य करते, पण त्या प्र दहा टक्के पब्लिकचा याच्यावर काही इफेक्ट होणार नाही, कारण इथला मतदार हा सुशिक्षित आहे, सुज्ञ आहे. त्यामुळे यावेळेस परिवर्तन होणारे निश्चित आहे आणि या परिवर्तनाच्या लाटेत मोदी सरकार केव्हा कोसळेल हे काही सांगता येत नाही.
आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे आणि इथल्या खासदार नवनीत राणा म्हणतात की इस देश में रहना होगा तो जय श्रीराम कहना होगा. कुठेतरी मूळ विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून अ, ज- जातीचे मुद्दे समोर करून कुठेतरी अशा प्रकारचे अ, काम केले जाते, तुम्हाला काय वाटते?
माननीय सध्याच्या खासदार आहेत श्रीमती नवनीत राणाजी, ह्या जातीच्या आधारावर निवडणूक निवडणुकीचं निवडणूक लढवण्यासाठी उभे आहेत. जय श्रीराम देव सर्वांचं प्रत्येकाला वेगवेगळा देव आहे, आपापल्या प्रत्येकाला भावना आहे. धार्मिक भावना त्यांचं एकच काम आहे, धार्मिक भावना भडकवणे आणि आपल्या मतदारांना आपल्याकडे वळवणे. सुज्ञ पब्लिक आहे या मतदारसंघातील सु जनता इतकी सुज्ञ आणि क्वालिफाईड आहे, त्यामुळं त्यांच्या भुरळला त्या काही त्या भूलतापाला बळी पडणार नाहीत. इथं अनेक प्रश्न आहेत. अमरावती शहरात पाण्याचे प्रश्न आहेत, दर्यापूर साई मतदारसंघात इवन दो परतवाडासारखा जो आदिवासी भाग आहे मेळघाट, त्या ठिकाणी ते वन वन पाण्यानं फरक आहे, तिथल्या लोकांना मजुरी नाही. अशा परिस्थितीत ते मजूर हतबल झालेले आहेत, पाणी नाही. त्या महिलांना दोन दोन तीन तीन किलोमीटर भर उन्हात पाण्यासाठी जावं लागते, छोट्याशा गटाऱ्यातून पाणी घ्यावं लागते. त्यामुळे त्या विकासावर न बोलता जातीच्या आधारावर मतदान मागतात, ही त्यांची भूमिका योग्य नाही आहे. पण जनता सुज्ञ असल्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत बळवंत वानखडे यांनाच जनता निवडून दे आणि ते उमेदवार माननीय बळवंत वानखडे मोठ्या फरकाने निवडून येतील अशी या सभेतील लोकसभेच्या मतदारसंघातील लोकांची इच्छा आहे.
तर हे होते माजी शिक्षण अधिकारी नानासाहेब रवराळे. बळवंत वानखडे हे मोठ्या फरकाने विजयी होतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन भूषण हिवराळेसोबत मी अक्षय वर्दे, परिवर्तन न्यूज, अमरावती.